आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli news.
Sangli जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बलगावडे गावामध्ये गट नंबर 180 आणि 181 सामाजिक वनीकरण या जागेमध्ये अवादा कंपनीने सौर ऊर्जेचा प्लांट बसविण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केले असताना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसेच तासगावच्या तहसीलदार, प्रांताधिकारी व सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी एक प्रकारे अवादा कंपनीला परवानगीच दिल्याचे बलगावडे गावचे ग्रामस्थांचे व महिलांचे म्हणणे आहे. कारण संपूर्ण गाव एकजुटीने उपोषणाला बसले होते. महिलांनी कॅन्डल मोर्चा काढला होता, रस्ता रोको केला होता, मुंडन मोर्चा केला होता. तरीही बलगावडे गावच्या ग्रामस्थांची दखल ना जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली, ना तासगावचे आमदार रोहित पाटील यांनी घेतली, ना संजय पाटील यांनी घेतली. यामुळे ग्रामस्थांना प्रश्न पडला की आपण काहीही केले तरी सदर जागा ही संबंधित जिल्हाधिकारीपासून तासगाव तालुक्यातील नेत्यांनी व आमदारांनी सदर अवादा कंपनीशी हात मिळवणी करून मोठ्या प्रमाणात मलिदा घेऊन एक प्रकारची ही जमीन अवादा कंपनीच्या घशात घातली आहे. त्यासाठी संपूर्ण गाव आंदोलन उपोषण करत असताना तालुक्यातील सुज्ञ नागरिकांनी व राजकीय नेत्यांनी येऊन भेटी दिल्या, परंतु त्याचा काहीही परिणाम झाला नाही. उलट अवादा कंपनीने झाडे लावून परत देतो म्हणून ग्रामस्थांना सांगितले आहे. मग झाडे तोडण्यास परवानगी कोणी दिली? एकीकडे शासन म्हणतंय झाडे लावा, झाडे जगवा. बिहार पॅटर्न राबवून 10 लाख शासनाने खर्च केलेले वाया गेले का? मग एखाद्याने हाफ मर्डर किंवा मर्डर केला आणि ती व्यक्ती जिवंत करून देतो म्हटल्यावर सदर आरोपीला मोकाट सोडणार का? हा सवाल MH10 Sangli न्यूजचे संपादक देवा सोन्याळकर यांनी केला. तरी सदर सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ लक्ष घालावी. सदर आढावा MH10 Sangli न्यूजचे संपादक देवा सोन्याळकर यांनी घेतला.
जय शिवराय. मी देवा सोनाळकर, MH10 Sangli news चॅनलचा संपादक. तर आज हे आहे तासगाव तालुक्यातील बलगवडे गाव. बलगवडे गावामध्ये हे जे 180 81 ह्या गटामध्ये हे शासनाची सार्वजनिक मालमत्ता असताना आणि ह्याच्याकडे सामाजिक वनीकरणाचा देखभाल असताना, तर ह्या वनीकरणामध्ये फॉरेस्टमधील संपूर्ण झाडं म्हणजे अवादा कंपनीने सौर ऊर्जेसाठी हे म्हणजे शासनाने यांना परवानगी दिल्या का, बलगवडे ग्रामपंचायतीने परवानगी दिल्या का, जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिल्या, हे अद्याप अजून खायात आहे. पण अशा असताना येथील ग्रामस्थ हे सलग 4 ते 5 दिवस सदर गावातील महिला आणि गावकऱ्यांनी एवढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि उपोषण केलं असताना पण मला वाटतंय की ह्या जे प्रकार आहे याला जे अवादा कंपनीनं संबंधित शासनाला तर विकत घेतलेलं दिसतंय आणि ह्याच्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोकजी काकडे साहेब हे मला वाटतं विकले गेले असणार आहे त्या अवादा कंपनीला, किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या मंत्रिमंडळातील काही आमदार खासदार विकले गेलेत का बघा. कारण तुम्ही एकीकडे महाराष्ट्र शासन सांगते की झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग उभा करा आणि जर तुमच्यावर दुष्काळाचा कोप होत असेल तर त्यासाठी तुम्ही करोडो रुपये देऊन, लाखो रुपये देऊन शतकोटी वृक्ष लागवड राबवली, अनेक योजनेमधनं वृक्ष लागवड राबवली आणि हा बिहारी पॅटर्न म्हणून ह्या बलगवडे गावामध्ये हा पॅटर्न राबवला असताना इथं 10 लाख रुपये शासनाचे खर्च करून हे झाडं जी लावलेली आहेत ही झाडं आता अवादा कंपनीनं उकडून काढलेली आहेत, म्हणजे तोडलेली आहेत, काही झाडं नेलेली आहेत. तुम्हाला त्या भागामध्ये दावणरा इकडे स्टेडियम आहे, इकडे अनेक झाडं तोडलेली आहेत, पुढे गावकरी आहेत. तर इथं जे सौर ऊर्जेचा प्लांट होणार आहे तर ह्याच्यासाठी जे बिहार पॅटर्न राबवण्यासाठी झाडाला 10 लाख रुपये दिले होते, हे कुणाच्या खिशातले दिले? जर शासनाने दिले असते तर ते ग्रामस्थांच्या जनतेच्या पैशाच्या मालमत्तेचा तुम्ही विघ्न प्रकार करून अवादा कंपनीला शासन इकडे गेले का, असा माझा सवाल आहे. तर अशा असताना ह्या ज्या गावकऱ्यांनी आंदोलन केलं, उपोषण केलं, मग ह्यांना तुम्ही पायाखाली चिरडलं का? तर गावकऱ्यांचा जर तुम्ही भावना समजून घेत नसेल तर मला असं कळालं की अवादा कंपनी ही झाडं परत लावून देणार आहे आणि प्लांट सगळं तर दुसरीकडे घेणार आहे. मग ही झाडं तोडलीच कशी, तोडायला परवानगी दिलीच कशी? एखाद्या माणसानं हाफ मर्डर केला तर त्यानं सांगितलं की बाबा मी दवाखान्यात नेऊन ह्याला बघतो, मग तुम्ही त्या आरोपीला सोडून देणार का मोकाट? मग असा माझा सवाल आहे. तर तुम्ही जी झाडं तोडली, जी झाडाची वाहतूक करतात त्या लोकांच्यावरती तुम्ही एक झाड तोडलं म्हणून गुन्हे नोंद करता, त्याला शिक्षा करता, त्याला कोर्टाच्या तारखा करता, मग या अवादा कंपनी सारखेला तुम्ही मोकाट सोडणार का? त्यांनी सांगितले की आम्ही ही ते झाडं लावून देऊ. मग हा गंभीर प्रकार असं जर होत असेल तर ह्या अत्यंत घातक आहे मानवते धर्माला. ह्या लोकांच्यावरती पहिले वृक्षतोडीचे गुन्हे नोंद करा आणि मग त्याच्याकडनं भरपाई घ्या आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे, तर जनतेला तुमचा वृक्षतोडीचा आणि वृक्षाबद्दलचं प्रेम जागृत होईल. याच्यासाठी निसर्गप्रेमींनी जागं राहणं गरजेचं आहे. हे जे असे अनेक वर्ष झाडं जी तोडलेले आहेत ह्याच्यातील तासगाव तालुक्यातील काही मंडळी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आता मी सांगण्यासारखं जे मुख्य तासगाव तालुक्याचे जे आमदार आहेत रोहित पाटील किंवा त्याचं कुटुंब किंवा अन्य काही नेते ह्याच्यामध्ये सामील आहेत का? ह्या प्रकरणाशी ह्याची चौकशी होणं मोठे गरजेचं आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब ह्या सर्व प्रकरणाची तात्काळ चौकशी लावावी आणि संबंधित बलगवडे ह्या ग्रामस्थांना न्याय द्यावा. पुढील भाग मी आता लगेच ह्याच्यात धावतो.
MH10 Sangli news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.